टॅल्कम का वापरलं जातं की ते फार असं भुसभुशीत असतं आणि त्याच्यामध्ये मग तो स्मेल जो असतो तो राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाम शोषून घेतं ते, कुठलाही पदार्थ शोषून घेतं, अशी त्याची क्वालिटी आहे.
ओके, अच्छा.
तो जॉन्सन अँड जॉन्सनमध्ये पूर्वी कामाला होता आणि त्याने ह्या प्रोसेसला हे जे चूक केली टाल्कम त्याच्यात त्यांनी विरोध केला होता.
बरं. विरोध केलेला होता. अच्छा.
मग त्यांनी मला सगळी माहिती दिली की याच्यात काय काय झालेलं आहे. ती माहितीमध्ये असं होतं, एकतर प्रोसेस ही त्यांच्याच प्लांटमध्ये झाली पाहिजे, दुसरीकडे पाठवता येत नाही,
ओके. राईट. कारण त्या प्लॅन्टलाच परवानगी तुम्ही दिलेली असते.
प्लांटलाच बनवून दिलेलं आहे.
राईट.
हे दुसरं, त्या कंपनीला पावडर डिसइन्फेक्ट करण्याची सुद्धा परवानगी नाही जिथे केलेलं आहे.
बरोबर. तुमची याच कंपनीबरोबरती म्हणजे एक टाल्कम पावडरची केस होती. तर ती केस काय नक्की होती आणि तुम्हाला टाल्कम पावडरमध्ये काय आढळलेलं होतं?
ती केस याच्यापेक्षा मोठी होती
बरं. कारण टाल्कम पावडर घरी-घरी वापरली जाते.
घरी, म्हणजे आणि ते विशेष लहान मुलांच्यासाठी, आणि त्याचं नावच आहे की Johnson and Johnson baby powder, ती जगभर आहे आणि त्याच्याबद्दल कोणी क्वेश्चन करत नाही, कारण आपण ब्लाइंडली इतकी मोठी कंपनी आहे, ब्रँड आहे आणि आपल्या त्यांच्या जाहिरातीचं अकाउंट एवढं मोठं असतं मीडियाकडे की त्यांच्याच मग वाहवा केली जाते, हे सगळं आहे.
लहान मुलांच्या बाबतीत. अच्छा. Baby powder. बरोबर. हं. बरोबर.
ह्या कंपनीची जी पावडर, बेबी पावडर आहे ती जगभर वापरली जाते आणि ही टॅल्कम बेस्ड आहे, म्हणजे खनिज असतं टॅल्कम हे.
अच्छा. बरोबर.
टॅल्कम का वापरलं जातं की ते फार असं भुसभुशीत असतं आणि त्याच्यामध्ये मग तो स्मेल जो असतो तो राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाम शोषून घेतं ते, कुठलाही पदार्थ शोषून घेतं, अशी त्याची क्वालिटी आहे, म्हणून ती टॅल्कम पावडर.
ओके. अच्छा.
आता ह्या टॅल्कम पावडरचं खूप मोठी गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा कंप्लेंट आलेली होती की या कंपनीने काही त्यांचे हे असे डबे असतात पावडरचे, 60-70 हजार डबे जे आहेत ते चुकीच्या पद्धतीने बनवले आणि ते चुकीच्या पद्धतीमध्ये ते विकले, असे ती कंप्लेंट होते.
हं. बरं.
मी पुन्हा हीच जी स्टोरी जी झाली की याच्या बाबतीत तीच स्टोरी होती की आमच्या अधिकाऱ्याने विचारलं काही कंप्लेंट विशेष काही नाही, असं नेहमी होतं आहे, असं ते चाललेलं आहे, मोठी कंपनी आहे, अमुक आहे तमुक आहे, हे सगळं सुरू झालं.
हं. अच्छा. अच्छा.
मग ती त्याच्यामध्ये सुद्धा मग मी सुरू केलं की हे आहे.
हं.
आता हे सगळं करताना कुठेतरी एक पत्रकाराने ते छापलं की टाल्कम पावडर बाबतीमध्ये काहीतरी चालू आहे चर्चा.
ओके.
ती एका माणसाने ते वाचलं, तो माणूस माझ्याकडे आला, तो जॉन्सन अँड जॉन्सनमध्ये पूर्वी कामाला होता आणि त्याने ह्या प्रोसेसला हे जे चूक केली टाल्कम त्याच्यात त्यांनी विरोध केला होता.
बरं. विरोध केलेला होता. अच्छा.
मग त्यांनी मला सगळी माहिती दिली की याच्यात काय काय झालेलं आहे. ती माहितीमध्ये असं होतं की त्यांनी दिलेली माहिती, आता आम्ही ती खरी म्हणायलाच पाहिजे असं काही नाही आहे, पण ती माहिती अशी होती की मुलुंडला त्यांचा प्लांट आहे मोठा पावडर बनवण्याचा, त्या प्लांटमध्ये जे कॉस्मेटिक आहे, पावडर ही कॉस्मेटिक आहे, तर ते जे बनवणार आहे त्याची प्रोसेस त्यांनी FDAला द्यायची असते आणि त्या प्रोसेसप्रमाणेच मग त्यांनी ते त्याचं निर्मिती करायची असते.
बरोबर. अच्छा. हं.
हे आहे, याला काही अप्रुव्हल नसते FDAचं की तुम्ही कसं करा, तुम्ही सांगा त्याप्रमाणे तुम्ही करा.
बरं. बरं. ओके.
त्या प्रोसेसमध्ये बाकीच्या गोष्टी असतात, त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट असते की ही जी भुसभुशीतपणा आहे त्याच्यामध्ये जंतू, तुमचे बॅक्टेरिया, फंगस हे लवकर वाढतात, कारण ते तुमचे पाणी शोषून घेतं.
ओके.
तर सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे त्याच्यातले जंतू मारणे हे असतं. आणि कंपनीने अशी प्रोसेस डेव्हलप केली जगभर की तुमचे वाफीमधली जी हीट आहे त्याच्यामुळे ते मारतात आणि ते जंतू मेले की नाही नंतर ते परत टेस्ट करतात बाजारात पाठवण्यापूर्वी.
हो. बरोबर.
तर त्यांना एक दोन बॅचेस अशा मिळाल्या की त्यांनी टेस्ट केल्यानंतर ते जंतू मेलेलेच नव्हते. मग त्यांनी पुन्हा एकदा हे केलं, त्याचं शुद्धीकरण केलं, निर्जंतुकीकरण केलं पावडरचं, तरी त्यांना ते गेलं नाही. मग त्यांनी अशा वेळेस इतकी मोठी 100 बिलियन डॉलरची कंपनी आहे, एक 50-60 हजार तुमच्या बाटल्या असेल ते फेकून दिल्या पाहिजे होत्या, ते अपेक्षित होतं आणि तशी पद्धत आहे.
बरोबर. बरोबर.
पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी ही जी पावडर आहे ती ठाण्याच्या एका कंपनीकडे पाठवली. ती कंपनीने त्यांनी एक वायू वापरला की जो नॉर्मली डॉक्टर हॉस्पिटलमध्ये तुमचे सर्जरीसाठी जे हत्यार वापरले जातात त्याच्यासाठी तो निर्जंतुकीकरणासाठी वापरतात, पण ते मेटल असतं.
ओके. अच्छा.
पण तो वायू इतका भयानक असतो की तो त्याच्यामुळे कर्करोग होतो, क्लास 1 कर्करोग होतो त्याच्यामध्ये आहे. तर त्यांनी तो वापरला. तो वापरून मग ते टेस्ट केले तर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया सापडणं शक्यच नाही, कारण तो इतका भयानक आहे सगळा, कारण तो वापरला जातो निर्जंतुकीकरणासाठी.
सापडलं. अच्छा. हं.
पण नंतर त्याच्यामध्ये त्या वायूचा तो वायूच आहे, त्यामुळे हे भुसभुशीत होण्यामध्ये तो आत जाऊन बसणारच तिथे.
हो. राईट.
मग त्याचा तो किती राहिला हे कंपनीने केल्यानंतर विकून टाकली. याचा अर्थ साध्या शब्दामध्ये म्हणजे 70 ते 80 हजार बालकं कॅन्सर होण्यासाठी एक्सपोज झाली.
ओके. इतका मोठा धोका त्या.
इतका मोठा धोका त्याच्यामध्ये की त्यांनी आणि पैशाच्या हव्यासापोटी त्या कंपनीला हे काय फार छोटी गोष्ट होती.
हं. बरोबर.
आणि झालं, मी आमच्या लोकांना म्हटलं हे इतकं भयानक आहे. ते म्हणजे ठीक आहे, थोडीशी हे आहे, लिगॅलिटी आहे, सगळं आहे. म्हटलं असं चालणार नाही. मग ते आम्ही त्या कंपनीला नोटीस, भारतात ते नोटीस खालचेच लोक देतात, मग आयुक्त काही स्वतः काही करत नाही, त्यांना नोटीस द्यायला लावली.
बरोबर. हं.
मग त्या नोटीसला त्यांनी उत्तर दिलं की नाही आम्ही बरोबर आहे, हे आहे, ते आहे, ते आहे, ते आहे. पण भडका उडाला तिथे परत की हे थोडासा म्हणजे जास्त, कारण डेप्यूचं त्यांच्यापुढे उदाहरण होतंच, पण ही त्यांची वेगळी विंग होती.
अच्छा. बरोबर. राईट. ओके.
जॉन्सन अँड जॉन्सन he main company, हे त्यांचं प्रॉडक्ट होतं आणि ते जे होतं ते सबसिडियरी होती त्यांची, पण जरी असली तरी पण इथे जास्त भडका उडाला.
राईट.
मला एक दिवशी हे पाठवलं की मंत्रालयामध्ये बोलवलेलं आहे चीफ सेक्रेटरीने. म्हटलं ठीक आहे, येतो.
हं.
आणि बरोबर मग सिनियर अधिकारी मी घेऊन गेलो. त्यावेळेस मंत्रालयामध्ये आग लागली होती आणि सगळे अधिकारी वेगळ्या ठिकाणी बसायचे, चीफ सेक्रेटरी दुसऱ्या ठिकाणी बसत होते.
बरं. बरोबर.
तर मी गेल्यानंतर नॉर्मली सिनियर असल्यामुळे त्यांच्या चेंबरमध्ये जाऊन बसलो, कारण चीफ सेक्रेटरी दुसरीकडे कुठे मिटिंगला गेले होते आणि आमचे अधिकारी हे त्यांच्या मिटिंग रूममध्ये बसले होते.
बरोबर.
ते आले आणि डायरेक्टली यांच्याकडे गेले त्या मिटिंग रूममध्ये अधिकारी, मी इकडे बसलेलो.
अधिकाऱ्यांकडे गेले.
सर अरे तुमचा आयुक्त कुठे आहे, काय सुरू केलं की नाही त्यांनी हे त्याची नोकरी जाणार.
हो.
झाल्यानंतर पण कुठे येते, एक तर मी आलो आहे. मग त्यांनाही माहीत नव्हतं कारण मी इथे बसलेलो होतो.
बरोबर.
मग त्यांनी सांगितलं PAला बोलवा त्यांना. ते म्हणजे सर आपल्याकडेच बसलेले आहेत ते. मी आलो, ते चिडलेले असे की हे काय तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता, ते तुम्ही एक तर केलेले आता हे दुसरं हे करतायत, काय चालवलं आहे काय तुम्ही?
ओके.
म्हटलं साहेब 70-80 हजार 60-70 हजार मुलं ज्यावेळेस कॅन्सरने जर हे होणार असतील तर तुम्हाला असं वाटत नाही का?
हं.
मी जरा थोडंसं मग माझंही थोडंसं हे होतं, नाही पण ते काय ते टेक्निकल गोष्टी आहेत, आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहोत, हे असं आहे तसं आहे, हे तुमचे लोक म्हणतात की आम्ही काही केलं नाही इतके, कारण ती सुद्धा 2009 8-9चीच कंप्लेंट होते.
बरं. बरोबर.
तुम्ही 11पर्यंत काय ते पूर्वीचे आयुक्त होते त्यांनी काही केलं नाही. म्हटलं पूर्वीच्या आयुक्तांनी काय केलं मला माहिती नाही, जर चुकीचं केलं असेल तर त्यांच्याविरुद्ध ॲक्शन हवी असं माझं मत आहे, असं सर.
हो, तुम्ही असं थेटपणे सांगितलं.
त्यामुळे नाही, हे माझ्यावरती हे आहे आणि आपल्याला नाही करायचं आणि अशा तुमच्या ह्याच्यामुळे कंपन्या बाहेर जातील आणि ह्या देशाला परवडणार नाही.
ओके.
तर म्हटलं नोटीस दिलेली आहे मी अजून, हे काय त्याच्यामध्ये नाही, तुमची नोटीस फार आहे माझ्याकडे आलेली आहे आणि तुम्ही हे बंद करा आता.
हं.
म्हटलं बघतो, आणि मला सांगायचं बंद केलं म्हणून. आमचे अधिकारी खुश, आपले <laughs> बंद जाणार आणि यांना सुद्धा कोणतरी बोलणार आहे आणि नोकरी जाणार, काही त्रास होणार.
ओके. की आता बंद होणार. आता हे त्रास संपणार आता. हो. ओके.
म्हटलं ठीक आहे, जरा वातावरण जरा FDAमधले बदललेलं होतं.
ओके.
मग मी परत पुन्हा एकदा ते सुरू केलं की त्याचं काय काय होतं हे सगळं केलं. आणि नंतर मी त्याच्या त्या नोटीस म्हटलं आता पुन्हा रिव्हाइज नोटीस द्यायची.
बरं.
आणि मग पूर्वी मी जास्त लक्ष, मी पूर्ण डिटेल काढून ते एक ड्राफ्ट दिला त्यांच्याकडे, म्हटलं त्या नोटीसमध्ये ह्या ह्या गोष्टी पण आल्या पाहिजेत. दिली त्यांना नोटीस, त्यांचं द्या म्हटलं उत्तर द्या तुम्ही आता त्यांच्याकडे जा.
ओके.
मग ते लोक परत माझ्याकडे आले, त्या <laughs> जॉन्सन अँड जॉन्सन लॉयर, दिल्लीचे एक सिनियर वकील पण होते त्याच्यामध्ये, सिनियर काउन्सिल.
बरं.
मग त्यांनी सांगितलं की हे मी असं हे लॉ असं आहे, हे आहे ते आहे, you can't do this thing.
हं.
म्हटलं I heard you, पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करू नये असं काही आहे का? You tell me one thing की नोटीस देऊ नये आणि रेग्युलेटरने त्यांच्याकडून त्यांचा खुलासा मागवू नये.
बरं. हां.
आम्ही खुलासा रिजेक्ट केला आहे का?
मऊ नाही असं काय? हं.
की तेही आता कायद्यात कुठं म्हटलेलं आहे की नोटीस देऊ नये म्हणून? कंप्लेंट आलेली आहे, नोटीस आहे, आणि याच्यामध्ये हे खरं आहे की रेकॉर्डला आहे की तिकडे पाठवलेलं होतं, तर त्यांना डिनाय करू द्या, आमचं काही हरकत नाही.
बरोबर. ओके. राईट. बरोबर.
झालं ते आता ते वकिलांना तिथे काय त्यांची फी मिळाली, झालं.
विषय मिटला.
<laughs> म्हटलं झालं, त्यांनी दिलं त्यांचं उत्तर.
हां.
म्हटलं उत्तर मला दाखवा.
ओके.
उत्तर जुजबी होतं की हो असं केलं, मग तिकडे पाठवलं, आम्ही उलट लोकांना चांगले प्रॉडक्ट द्यायचा प्रयत्न करतो आहे, ते केमिकल वापरलं ते हेच नाही केलं, झालं सगळं. एकतर प्रोसेस ही त्यांच्याच प्लांटमध्ये झाली पाहिजे, दुसरीकडे पाठवता येत नाही,
ओके. राईट. कारण त्या प्लॅन्टलाच परवानगी तुम्ही दिलेली असते.
प्लांटलाच परवानगी दिलेली आहे.
राईट.
हे दुसरं, त्या कंपनीला पावडर डिसइन्फेक्ट करण्याची सुद्धा परवानगी नाही जिथे केलेलं आहे, त्यामुळे खूप त्याच्यामध्ये इलिगॅलिटी होते.
बरोबर.
त्यांनी असं गोलगोल उत्तर दिलं.
आणि मग झालं, म्हटलं आता तुम्ही काय करणार?
हां.
तर आमच्या अधिकारी म्हणे काही नाही सर, आता काय करायचं? म्हटलं हे लायसन्स तुम्ही समजा असं समजा की एक छोटं काहीतरी असतं की आता समजा की एखादा तुमचा हातगाडीवाला हातगाडी नसलेल्या झोनमध्ये विकतोय, तुम्ही काय करणार?
हो. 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 हं.
उचलणार, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तसं उचला म्हटलं ते.
हां.
ते झालं सगळं कन्व्हिन्स करत करत ते अर्थात ते फार मोठं झालं, काय काय झालं इंटरनल, लायसन्स कॅन्सल केलं.
ओके. हं, हं. हो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.